विधानभवनात बसलो होतो आत हाऊसमध्ये आणि एवढी महत्त्वाची चर्चा सुरू असताना विधान परिषदेचं तरी मला माहिती नाही, पण आज आपल्या राज्यात एक मुख्यमंत्री जे घटनाबाह्य आहेत पण अजूनही पदावर बसून चिकटून आहेत ते, आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, पण सगळे आमदार त्यांच्या मनातली भावना बोलत असताना, एवढ्या मोठ्या विषयावर बोलत असताना तिघांमधून खालच्या हाऊसमध्ये तरी आता एवढा वेळ झाला तीन चार तास कोणीच त्या तिघांमधून नाही आहे, हे दुर्दैव आहे. म्हणजे नक्की सरकार ह्या विषयावर सिरियस आहे की नाही हा एक प्रश्न उपस्थित होतो. त्याचबरोबरीने दोन तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आपल्यासमोर मांडायचे आहेत. एक तर आज सकाळी एक धक्कादायक बातमी जी वाचली मुंबईबद्दल आहे, ती म्हणजे मुंबईचा जो साऊथ बाउंड कोस्टल रोड आहे, हे घटनाबाह्य सरकार विचार करतंय की त्याला टोल टॅक्स लावायचा. आता इथे सुनील प्रभूजी महापौर राहिलेले आहेत, मला वाटतं आपल्या वेळेपासून ही चर्चा सुरू आहे कोस्टल रोडची. आणि जो coastal road B M C बनवत आहे साऊथ बाउंड, ह्याला एक सुद्धा टोल न लावता आणि सिग्नल न लावता, कुठचाही टॅक्स न वाढवता, जेव्हा शिवसेना सरकारमध्ये होती आणि बी एम सी पण चालवत होती तेव्हा आम्ही हे टोल फ्री आणि सिग्नल फ्री असा हा रस्ता करत होतो. कदाचित त्यांना कुठचं तरी कॉन्ट्रॅक्टर डोळ्यासमोर दिसला असेल, कारण हल्लीचे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांना ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टरमधला फरकच कळत नाही आणि म्हणून त्यांना ट्र-, कॉन्ट्रॅक्टर ट्रॅक्टर अशी थोडी गफलत झाली असेल आणि टोल लावायचा हे डोळ्यासमोर ठेवलं असेल. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा मतदारसंघ आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, आम्ही गेले सहा सात महिने प्रश्न विचारत आहे की इथे निवडणुका होणार तरी कधी. जर आपण पाहिलं असेल मागच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर ह्या सरकारने, घटनाबाह्य सरकारने एवढा धसका घेतलेला आहे की महाराष्ट्रात अनेक अशी शहर आहेत जिथे अजून निवडणुका झालेल्या नाही आहेत, महापौर नाही आहेत, स्थानिक जनप्रतिनिधी नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, कमिट्या नाही आहेत, पण प्रशासक बसवून भ्रष्टाचार सुरू आहे. आम्ही र-, रोड स्कॅम काढला, सॅनिटरी पॅडचा स्कॅम काढला, स्ट्रीट फर्निचर स्कॅम काढला, ब्युटिफिकेशनचा स्कॅम आता लवकरच लोकांसमोर आणू. हे सगळे स्कॅम होत असताना सेनेटची निवडणूक पण नाही घ्यायची आणि लोकसभेची पण निवडणूक नाही घ्यायची. हा सगळं हे जे धोरण चाललेलं आहे ही लोकशाही मारून टाकलेली आहे महाराष्ट्रात आणि ती पुन्हा जीवित करण्यासाठी आमचा लढा सुरू आहे. आपण जर गेले एक वर्ष महाराष्ट्रात फिरत असाल तर सगळीकडे हेच सांगितलं जातं. आपण माझ्यासोबत बांधावर देखील आलेला आहात, शेतकऱ्यांमध्ये आपण चर्चा देखील केलेली आहे आणि हेच सांगितलं जातं की महाविकास आघाडी सरकारने जी उद्धव ठाकरे साहेबांनी कर्जमुक्ती दिली होती ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली, तेव्हाचं जे नुकसान भरपाई होती ती पोचायची. पण कुठेही तुम्ही जा, हल्ली शेतकरी कोणी कोणी असो बोलायला घाबरत नाही की ह्या घटनाबाह्य सरकारची मदत एक रुपया सुद्धा गेलेला नाहीये, ना पीक विम्याचा गेलाय ना सरकारी मदत गेलेली आहे. पंचनामे पण करायला लावतात, ते एवढ्या अडीअडचणी असतात की बहात्तर तासात ई पंचनामे करा, जिओ टॅगिंग करा वगैरे हे सगळं. म्हणजे एकतर शेताचं नुकसान झालंय तो त्रास आणि त्याच्यावर सरकार जे डोक्यावर बसलंय त्याचा त्रास घेऊन शेतकरी आता पुढे चाललेला आहे. मला वाटतं पहिली गोष्ट म्हणजे ज्यांनी महिलांवर घाणेरडे, अ, शब्द वापरलेत, महिलांवर तुम्ही फक्त शिवीगाळ केलेली आहे, असे मंत्री अजूनही कॅबिनेटमध्ये आहेत.
मग पुढे काय अपेक्षा करायची या सरकारकडून? मला वाटतं ही मी अजून ऐकायची आणि कदाचित ऐकणार सुद्धा नाही, पण अशा गोष्टी टाळलेल्याच बरे असतात. आणि संस्कृती तर आपण बघताय महाराष्ट्राची जी आहे ती, आणि त्याच्या अनुषंगाने आपण पुढे चाललोय का हा विचार करणं गरजेचं आहे. मन नव्हतं, खरं सांगतो मी, मन नव्हतं. फोटो सेशन जेव्हा माझं पहिलं होतं तेव्हा होतो मी. अर्थात आमदार असण्याचं एक वेगळं सौभाग्य असतं आणि ते मी माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या हिंदुस्थानासाठी मी लढत असेन आणि लढत राहीनच. पण सगळ्याच आपण पाहताय की आज पुढच्या रांगेत जी घटनाबाह्य सरकार आहे तिथे जाण्याचं माझं तेवढं मन नव्हतं. ज्या काही लोकांनी सरकार maharashtra बसवलं आमच्या सर राज्यावर, तिथे उभं राहण्याचं माझं मन नव्हतं, हे मी तुम्हाला कॅन्डिडली सांगतो. मला कुठेही उभं करा, माझा पहिला फोटो पण जो होता जिथे माझे स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते तेव्हा पण मी शेवटच्याच लाईनमध्ये होतो. लाईनीचं मला काही, कुठेही तुम्ही उभं करा मला काही त्रास नसतो, पण कोणासोबत उभं राहायचं? माझे बाकीचे सहकारी आहेत जे आमच्यासोबत प्रामाणिक, महाराष्ट्रासोबत प्रामाणिक राहिले त्यांच्यासोबत मी उभं राहीन. पण ज्यांनी वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातून पळवला, एअरबस टाटा महाराष्ट्रातून पळवलं, ह्यांच्यासोबत उभं राहणं मला बरं नाही वाटत आणि म्हणून मी आलो नाही. नक्कीच आपण पाहिलं असेल की आमची जी योजना होती कोस्टल रोडची पहिल्यापासून, जे थोडं एक मला वाटतं ह्या सरकारमध्ये काही गैरसमज आहे की फेडरल रिझर्व्ह किंवा जो रिझर्व्ह फंड असतो तो म्हणजे विकासापासून दूर ठेवतो. जो विकासाचा पैसा आम्ही बाजूला काढून ठेवलेला, नव्वद हजार कोटीचे जे रिझर्व्ह करून ठेवलेले, इथे सुनील प्रभू साहेब आहेत, अनेक माझ्यासोबत इथे माजी नगरसेवक आणि त्यावेळीचे लोक आहेत, वायकर साहेब आहेत. मला वाटतं ह्या लोकांमध्ये आपण विचारलं तर कोस्टल रोड असेल, एस टी पी असेल, जी एम एल आर असेल, अशा वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी आपण तो पैसा बाजूला काढलेला, कारण ऐन वेळेला टोल लावायला नको आणि कुठेही टॅक्स वाढवायला नको, मुंबईकरांवर भार न वाढवता आपण ह्या सगळ्या योजना करत होतो. पण आता टोल, आणि मला वाटतं महत्त्वाची गोष्ट हीच आहे की कोस्टल रोडसाठी सी आर झेडचं जे देखील आपल्याला त्यावेळी क्लिअरन्स मिळाला होता त्याच्यात पण स्पेसिफिकली लिहिलंय की हा टोल फ्री रस्ता असेल. म्हणजे ढकलाढकली चालली आहे. आपण पाहिलं असेल जुन्या पेन्शन योजनेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने पाठिंबा जाहीर केलेला आहे. उद्धव साहेब स्वतः तिथे जाऊन आले आणि आम्ही देखील सांगितलं की येणारं सरकार हे आपलंच आहे, आमचंच आहे आणि जुनी पेन्शन योजना ही आम्ही जाहीर करणार, सरकार आल्यानंतर लागू करणार. हे सरकार जे आहे घटनाबाह्यांचे फार थोडे दिवस राहिलेले आहेत. आपण पाहाल की हे सगळे बाद होतील आणि सरकार कोसळणार. तरी देखील मी तुम्हाला अजून एक आठवण करून देतो, जसं ही जुने पेन्शन योजनेवाल्यांना ह्यांनी आश्वासन दिलंय, तसं मागच्या वर्षीच्या पहिल्या अधिवेशनात जुलैमध्ये मुंबईमध्ये आमची दहीहंडी मंडळ आहेत त्यांना पण अधिवेश आश्वासन दिलं होतं की तुम्हाला sports चा दर्जा देऊ आणि इन्शुरन्स देऊ, अमुक देऊ तमुक देऊ. एका सुद्धा मंडळाला अजून काही मिळालं नाही. आश्वासनवर आश्वासन मिळतं पण कधी पुरं होत नाही. आम्ही पण त्या क्षणाची वाट पाहत आहोत. आणि मुख्य गोष्ट हीच आहे, परत परत मी सांगेन की आज जी चर्चा सुरू होती तीन चार तास आपण पाहताय, आमच्या हाऊसमध्ये तरी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री कुठेही दिसले नाही आहेत. maharashtra में पिछले साल से अगर आप देखें तो लोकतंत्र पूरा खत्म किया हुआ है. अ, पुणे हो, चंद्रपुर हो, ये दोनों लोकसभा के जो चुनाव क्षेत्र है वहां से रिप्रेजेंटेशन ही नहीं है, कोई आवाज़ ही अभी तक दिल्ली में गई नहीं है एक साल में, क्योंकि वहाँ इलेक्शंस लिए नहीं जा रहे. आज मैं खुशी मुझे इस बात की है कि हाईकोर्ट ने, सम्माननीय हाईकोर्ट ने ये कहा है कि चुनाव ले लो, तो भी एंटायरली कॉम्प्रोमाइज्ड या इलेक्शन कमीशन ई सी जो हम कहते हैं एंटायरली कॉम्प्रोमाइज, किसी का आदेश हो किसी का दबाव हो मुझे पता नहीं, लेकिन चुनाव लेने के लिए तैयार नहीं है. maharashtra में लोकसभा के चुनाव हो, उपचुनाव हो, विधानसभा के जो गद्दार है उनकी सीट पे चुनाव हो, महानगर पालिका हो, नगर पालिका हो, या फिर मुंबई यूनिवर्सिटी की सेनेट के भी चुनाव लेने के लिए सरकार कतराती है, डरती है, और ये entirely compromise commission, election commission उनको साथ देती है. विषय द्या, त्याच्यावर नीट आपण थोडी चर्चा करून तो विषय घेऊ. पण एकंदर आपण जर पाहिलं असेल तर राज्यामध्ये कुठेही प्लॅनिंग दिसत नाहीये. आज पण मी मुंबईतला आज एक ट्विट केलेलं आहे, दिघा स्टेशन आठ महिने झाले तयार होऊन, पण लोकांसाठी उघडलेलं नाही, इनॉग्रेट केलं नाही. का तर व्ही I P यांच्या तारखा नाही मिळत आहेत उद्घाटनासाठी. नवी मुंबई स्टेशन पाच महिने तयार होतं, मी ट्विट केल्यानंतर दुसऱ्यांदा ट्विट केल्यानंतर त्यांना विना उद्घाटनाचं उघडायला लागलं लोकांसाठी. तसंच मुंबई ट्रान्स हार्बर लिंक जो आहे तो तयार आहे, नुसतं पंचवीस तारीख मिळाली म्हणून जो रंगरंगोटी बाकी ठेवली, ही सरकारी ट्रिक्स असतात. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्यात तर महाविकास आघाडीच्या काळात हे पुनर्वसनाचं असेल किंवा कुठचंही असेल, प्रॉपर प्लॅनिंगने आम्ही काम करायचो. प्रत्येक आठवड्यात आम्ही एम एम आर डी असेल, मुंबई महानगरपालिका असेल किंवा तिकडच्या ज्या काही वेगळ्या वेगळ्या महानगरपालिका असतील, संस्था असतील, तिथे जाऊन बैठका घ्यायचो आणि मंथली व्हिजिट असायचे, आपण पण असायचं. एम टी एच एल जे साधारणपणे सप्टेंबर दोन हजार तेवीसला तयार व्हायला पाहिजे होतं, ते अजूनही डिसेंबरची तारीख मिळाली म्हणून उघडलेलं नाही आहे. वरळी शिवडी कनेक्टर ऑक्टोबरमध्ये तयार व्हायला पाहिजे होता, मला वाटतं पन्नास टक्केच्या पुढे अजून काम गेलेलं नाही आहे. कोस्टल रोड डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार होता, फेब्रुवारीच्या पुढे गेलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना एस्केलेशन होत आहे आणि कुठे ना कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरची मदत होते हे आपल्याला दिसते. सगळं प्लॅनिंग जे चाललेलं आहे ते कॉन्ट्रॅक्टरसाठीच चाललेलं आहे, लोकांसाठी चाललं नाही आहे. आता अशा महान व्यक्तींवर काय बोलायचं जे स्वतःची तुलना महाराजांबरोबर करतात, स्वतः गद्दार. मला वाटतं हात जोडून नमस्कार अशा लोकांना. नाही, दोन तीन ह्याच्यात महत्वाच्या घटना झालेल्या आहेत. कालची जी घटना घडली पार्लमेंटमध्ये मला वाटतं खूप गंभीर आहे आणि ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. पहिली बाब ही आहे की ही दोन ज्या व्यक्ती होत्या, दोन की तीन व्यक्ती होत्या, त्या तिथपर्यंत पोचल्याच कशा? साधारणपणे इथे पण जर तुम्हाला आत यायचं असेल तर दोन तीन वेळा फ्रिस्किंग होतं, पासेस मिळतात, तर हे पास दिला कोणी? त्यांच्यावर काही कारवाई झाली आहे का? कारण जर ईमेल I D कोणाला दिली तर लगेच कारवाई होते, त्यांना तिथून हकालपट्टी होते लोकसभेतून. तर मग ज्यांनी पास दिला त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? दुसरी गोष्ट म्हणजे हे उतरलेच कसे तिथे? सिक्युरिटी काय करत होती? मला वाटतं त्यांचं सस्पेन्शन झालं, पण त्यांच्यासोबतच जे खासदार ह्याच्यावर चर्चा मागत होते किंवा स्टेटमेंट मागत होते, हैराणी ही गोष्ट करते आम्हाला की उद्या जर असं काही आमच्या हाऊसमध्ये घडलं आणि आम्ही जर चर्चा मागितली तर आम्हाला पण सस्पेंड केलं जाणार का? काही ह्या खासदारांचा अधिकार नाही आहे का की त्याच्यावर चर्चा मागायची किंवा उत्तर मागायचा, जाब विचारायचा? आणि चौथी गोष्ट मला वाटतं ही अजून एक प्रामुख्याने येते, की जे काही मी ऐकतोय प्रेसमधून की ह्या दोन व्यक्तींनी का उडी मारली आणि हे आंदोलन केलं, तर जॉब्स नाही आहेत म्हणून. म्हणजे जो स्वतःचा जीव धोक्यात टाकून पार्लमेंटमध्ये उडी मारू शकतो, तुम त्यांना माहिती आहे की पुढे जीवन संपलं. लोक ज्या लोकसभेत त्यांनी उडी मारली, काही होऊ शकत होतं, शूट ॲट साईट होऊ शकत होतं, काही होऊ शकत होतं. अशा व्यक्तींनी जॉबसाठी उडी मारणं म्हणजे देशात किती गंभीर परिस्थिती आहे हा आपण विचार करणं गरजेचं आहे. कल तेरह दिसंबर है, पार्लियामेंट अटैक्स दो हज़ार एक में हुए थे, कल उसको बाईस साल होके गए और कल के ही दिन, कल ही अगर आप देखे होंगे तो दो व्यक्ति लोकसभा में कूद के आंदोलन करने गए थे. हैरानी इस बात पे है या दो तीन बातों पे है. पहली तो ये व्यक्ति कैसे वहां पहुंचे, वो कैनिस्टर्स लेके हो या बिना फ्रिस्किंग के हो, कैसे वहां तक पहुंचे, इस पे तो चर्चा होनी चाहिए, विचार विमर्श होना चाहिए. लेकिन इससे भी हैरानी की बात यह है कि जिन एमपीज ने, जिन सांसदों ने इस बात पे सवाल पूछा, चर्चा मांगी, उनको आज सस्पेंड किया गया. और मैं ये भी सुन रहा हूँ कि एक सांसद उसमें ऐसे भी है जो आज वहाँ प्रेजेंट भी नहीं थे ये चर्चा मांगने के लिए, उनको भी सस्पेंड किया गया. और तीसरी बात यह भी होती है कि जो मैं प्रेस से सुन रहा हूँ, जो भी स्टेटमेंट्स आ रहे हैं कि ये दो जो व्यक्ति है, युवा है, उन्होंने ये आंदोलन इसलिए पुकारा था क्योंकि उनको जॉब्स नहीं है. देश की हालत ऐसी हो सकती है, ये कोई भी सोच नहीं सकता.
गृहनिर्माण.